आज शुक्रवार एक मार्च दोन हजार चोवीस. संत मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने मुख्य याजक आणि लोकांच्या वडील जनांना म्हटले, आणखी एक दाखला ऐकून घ्या. कोणी एक गृहस्थ होता. त्याने द्राक्षमळा लावला, त्याभोवती कुंपण घातले, त्यामध्ये द्राक्षरसासाठी कुंड खणले व माळा बांधला आणि तो माळ्यास लावून देऊन परदेशी गेला. नंतर फळांचा हंगाम आल्यावर त्याने आपले फळ घेण्याकरिता आपल्या दासांना माळ्याकडे पाठवले. तेव्हा माळ्यांनी त्याच्या दासांना धरून कोणाला ठोक दिला, कोणाला जीवे मारले व कोणाला धोंडामार केला. त्याने फिरून पहिल्यापेक्षा अधिक असे दुसरे दास पाठवले. त्यांच्याशीही ते तसेच वागले. शेवटी माझा मुलगा शेवटी माझ्या मुलाचे ते मान राखतील असे म्हणून त्याने आपल्या मुलाला त्यांच्याकडे पाठवले. परंतु माळी मुलाला पाहून आपसात म्हणाले, हा वारस आहे, चला आपण याला ठार मारू व याचे वतन घेऊ. तेव्हा त्यांनी त्याला धरून द्राक्षमळ्याबाहेर काढून ठार मारले. तर मग द्राक्षमळ्याचा धनी येईल तेव्हा तो त्या मळ्या माळ्यांचे काय करील? ते त्याला म्हणाले, तो त्या दुष्टांचे हालाहाल करून त्यांचा नाश करील आणि जे माळी हंगामी त्याला फळ देतील अशा दुसऱ्यांकडे तो द्राक्षमळा लावून देईल. येशू त्यास म्हणाला, जो दगड बांधणाऱ्याने नापसंत केला तोच कोनशिला झाला. हे परमेश्वराकडून झाले आणि ते आमच्या दृष्टीने आश्चर्यकारक आहे, असे शास्त्रात तुमच्या वाचनात कधी आले नाही काय? म्हणून मी तुम्हाला सांगतो, देवाचे राज्य तुम्हापासून काढून घेतले जाईल व जी प्रजा त्याचे फळ देईल तिला ते दिले जाईल. मुख्य याजक व परुशी त्याचे दाखले ऐकून हा आम्हाविषयी बोलत आहे असे समजले. ते त्याला धरावयास पाहत होते, परंतु त्यांना लोकसमुदायाची भीती वाटली, कारण ते त्याला संदेष्टा मानत होते. चिंतन. प्राचीन काळी दगडांनी बांधकाम करण्यापूर्वी उच्च तज्ज्ञ दगडमाती काळजीपूर्वक काढायचे आणि बांधकामात वापरण्याजोगे दगड आणि इतर साहित्य निवडायचे. निवडलेल्या सर्व दगडांमध्ये एक कोनशिला असणे आवश्यक आहे. कोनशिलापेक्षा कोणताही दगड महत्त्वाचा नव्हता, कारण संपूर्ण संरचनेची अखंडता अचूक रेषा असलेल्या कोनशिलावर अवलंबून होती. त्यामुळे बांधकाम त्यामुळे बांधकाम जाणकार अनेक दगडांची तपासणी करून त्यांना हवे असलेले दगड सापडेपर्यंत दगड नाकारले जायचे.
तथापि न नाकारलेल्या गेलेल्या दगडांसाठी एखादा कोपरा राखून ठेवला जात होता, पण बहुतांश वेळा नाकारलेला दगडही कोनशिला बनत असे. योसेफला त्याच्या अकरा भावांनी नाकारले आणि इजिप्तमध्ये गुलाम म्हणून विकले. तरी हा नाकारलेला दगड कालांतराने दुष्काळाच्या काळात त्यांच्या तारणाकरिता कोनशिला बनला. प्रभू येशूलाही परंपरेच्या गुंत्यामध्ये जखडलेल्या लोकांना करुणेचा हा धर्माचा आत्मा, हा क्रांतिकारक विचार पसंतीस न उतरल्यामुळे कोनशिला असलेला दगड बांधकाऱ्यांनी नाकारला, परंतु तोच अनेकांच्या मुक्तीचे साधन बनला. परंतु देव वाईटा वाईटातून चांगले उत्पन्न करू शकतो, याच प्रायश्चित्त काळात आपल्यासाठी आशेचा संदेश आहे. खास करून आपल्याला वाटत असेल की आपल्या जीवनातही काहीही उत्तम घडत नाही, तर देव अजूनही परिवर्तन करू शकतो आणि इतरांच्या भल्यासाठी आपला वापर करू शकतो. त्यामुळे प्रायश्चित्त काळात आपल्याला आपल्या जीवनाच्या कोनशिला असलेल्या ख्रिस्तावर अढळ विश्वास निर्माण करण्याची एक चांगली संधी देतो.